दर्शक हो, जय भीम, नमो बुद्धाय. नागसेन 37 या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं अनेक दिवसानंतर सहर्ष स्वागत आहे. मी आज वाशिम जिल्ह्याच्या कोणता तालुका, रिसोड तालुक्याच्या कोयाळी खुर्द या गावामध्ये आहोत. आजची तारीख 20 सप्टेंबर आहे. 20 सप्टेंबर 2025 रात्रीचे 9 वाजलेले आहेत, 9 वाजून गेलेले आहेत आणि कोयाळी खुर्द या गावाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरील या बोधिवृक्षाखाली काही बौद्ध युवक आणि ज्येष्ठ मंडळीसुद्धा बसलेले आहेत. फार अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं हे गाव आहे. इथला समाज आणि इथल्या समाजाची स्थिती जी आहे ते निश्चितच बौद्ध समाजाने घेण्यासारखी आहे. एक वैशिष्ट्य तर या गावचं आहे की या गावामध्ये जेमतेम आपली 60 ते 70 बौद्धांची घरं आहेत आणि जवळपास हे गाव सधन गाव आहे असं माझ्या निदर्शनास येते की या गावातील सर्व बौद्धांकडे स्वतःच्या शेती आहेत, जमिनी आहेत आणि त्यामुळे ते आपला संपूर्ण वेळ काबाड कष्ट करण्यामध्ये आणि आपल्या कष्ट करून उपजीविका करण्यामध्ये ते खर्च करत असतात. कोणीही इथे रिकामा आणि बेरोजगार असल्याचं दिसून येत नाही. आपल्या शेतीमधून रोजगार प्राप्त करतात. हे तर झालं की यांच्या दैनंदिन आयुष्याविषयी, परंतु महत्त्वाचं असं आहे की हा जो परिसर आपण पाहतो आणि हे जे लोक या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसतात, तर या परिसरामध्ये याला कंपाऊंड लावलेला आहे आणि याला छोटासा गेटसुद्धा आहे. या जागेचं वैशिष्ट्य असं आहे की या जागेमध्ये कोणीही येऊन बिडी, सिगारेट किंवा तंबाखू किंवा गुटखा पुडी बिलकुल खात नाही, तर दारू पिणे अत्यंत दूर. जर इथे कोणी जर दारू पिऊन जर आला किंवा ज्याने विडी सिगारेट जर ओढली किंवा तंबाखू खाल्ली तर त्याला काय केलं जाते? त्याला दंड केला जाते. तो दंड किती रुपयाचा असतो? 11,000 रुपयाचा दंड आहे. या बुद्धविहाराच्या परिसरामध्ये जर का कोणी आलं तर त्याला 11,000 रुपयाचा दंड असतो. तर किती महत्त्वाचा आहे हा दंड. या समाजाने असा नियम केला की कोणीही जर व्यसन करून जर इथे येईल तर त्याला 11,000 रुपयाचा दंड. हा झाला नियम. नियम असे भरपूर असतात, परंतु त्या नियमाची अंमलबजावणी होताना अनेक कुठे दिसत नाही. परंतु हे गाव त्याला अपवाद आहे आणि म्हणूनच आदर्श असं बौद्ध लोकांसाठी, बौद्ध समाजासाठी, बौद्ध गावांसाठी, शहरांसाठी आदर्श असं गाव आहे की इथे समाजाने दंडाचा नियम तर केला, समोर या दंडाचा नियम तर केला, परंतु त्या दंडाच्या नियमाची काटेकोर अंमलबजावणीसुद्धा हे लोक करतात. तर या दंडाच्या रकमेमधून या गावातील लोकांनी जवळपास 3 लाख रुपये जमा केल्याचा हे लोक सांगतात. तर जसं व्यसन करून जर इथं आलं तर त्याला सुद्धा दंड आहे. आणि आणखी बौद्ध धर्माच्या तत्वाला साजेसं एक जे तत्व आहे की इथे कोणी शिवीगाळ जरी केली एकमेकाला आणि या परिसरामध्ये जर आपसामध्ये भांडण जर केलं तरी त्याला सुद्धा दंड आकारला जातो आणि त्या दंडाची जी रक्कम यासाठी एक निधी चांगला समाजाचा या ठिकाणी तयार झालेला आहे. इथे अनेक असे ज्येष्ठ लोक आहेत, असे इकडून या थोडे ज्येष्ठ लोक आहेत आणि या ज्येष्ठांचा या गावामध्ये सन्मान होतो. त्यांनी जे दिलेले मार्गदर्शक सूचना आहेत त्या फॉलो केल्या जातात. तुमचं नाव काय?
शिवप्रसाद कचरू साळवे.
शिवप्रसाद कचरू साळवे हे आहेत. आणि मला यांनी यापूर्वी सांगितलं की यांनी सुद्धा दंड भरलेला आहे. जरा मोठ्याने बोला.
हो हो, मी भरलेला आहे.
कशाचा दंड? हां,
बोलल्याबद्दल काही मंडळीला.
अच्छा, काहीतरी अपशब्द वापरल्याबद्दल त्यांनी सुद्धा इथं दंड भरलेला आहे. किती रुपये दंड भरला?
13,000.
13,000 रुपयाचा दंड. बघा, दंड आकारला जात म्हणजे दंडाचा नियम केला जातो पण त्याची अंमलबजावणी केल्या जात नाही. इथे मात्र अंमलबजावणी होते. यांनी स्वतः प्रत्यक्ष 13,000 रुपयाचा दंड भरलेला आहे. आणखी कुणी आहे का की ज्यांनी दंड भरला?
आहेत आहेत.
हे आहे तिथे एक की यांनी कशाबद्दल दंड भरला?
असं.
बघा, इथे येऊन जर शिवीगाळ केली तर त्या व्यक्तीला दंड आहे आणि ते दंड स्वतःहून भरतात. जर अशा पद्धतीने विहाराचं पावित्र्य जर राखलं तर खऱ्या अर्थाने विहारामध्ये जे मंगलमय वातावरण निर्माण व्हायला पाहिजे असते तर ते मंगलमय वातावरण तयार होते. आता काही अल्पावधीतच हा परिसर, आता रात्रीचा वेळ झालेला आहे, हा परिसर कॅमेऱ्यामध्ये कदाचित येणार नाही, छोटासा मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये येणार नाही, परंतु मी आज 20 सप्टेंबरच्या या 20 सप्टेंबर 2025च्या या रात्री या लोकांसोबत धम्म कार्याबद्दल हितगुज करीत आहे. परंतु अल्पावधीतच इथे एक भव्य दिव्य असं विहार आपणास पूर्णत्वास गेलेलं दिसेल. <clears throat> आताच या विहारामध्ये कार्यकारिणीसुद्धा विहार इथे बांधायचा आहे आणि विहाराची कार्यकारिणीसुद्धा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. यापैकी हे जे बसलेले जे लोक आहेत तर यापैकी बरेचसे लोक असे आहेत की ज्यामध्ये विहाराची कार्यकारिणी तयार करण्यात आलेली आहे. खास करून तरुण लोक विहाराच्या कार्यकारिणीमध्ये घेण्यात आलेले आहेत आणि अत्यंत हसत खेळत अशा या वातावरणामध्ये ज्येष्ठ लोकांनी या कार्यकारिणीला सहमती दर्शवलेली आहे. सर्वांच्या सहमतीने विहार बांधण्याचा संकल्प झालेला, विहारासाठी एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये या गावामध्ये विहार पूर्णत्वास जाईल आणि केवळ विहार पूर्णत्वास जाणार नाही तर त्या विहारामध्ये उपक्रमसुद्धा चालतील अशी मला अपेक्षा आहे. मी दर्शको निश्चितच हे विहार पूर्ण जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांप्रती मंगलकामना.
ही ती कार्यकारिणी आहे. अत्यंत तरुण लोक या कार्यकारिणीमध्ये घेण्यात आलेले आहेत. हे दाखवा सर्व लोक. हे चेहरे यासाठी दाखवण्यात येत आहेत की यांचे कर्तव्य आपल्याला काही दिवसामध्ये पाहायचं आहे की हे किती कर्तव्य पार पाडतात. यांचे कर्तव्यसुद्धा आपल्याला पाहायचे आहेत. हे निश्चितच कर्तबगार असे युवक आहेत. तर हे सर्व लोकांनी बहुमताने निवडलेले आहेत आणि लवकरच यांचे ही जी कार्यकारिणी आहे ती नोंदणीकृत होईल आणि नोंदणीकृत होत असतानाच इकडे विहाराचं बांधकामसुद्धा या कार्यकारिणीच्या वतीने पूर्णत्वास आपल्याला होताना दिसेल. यामध्ये हे निवडलेले आहेत, अध्यक्ष निवडलेले आहेत. हात जोडा तुम्ही.
गजानन
गजानन भाऊ झरे झरे हे अध्यक्ष म्हणून निवडलेले आहेत.
रमेश.
त्यानंतर त्यांच्या पाठीमागं बसलेले आहेत नितीन भाऊ झरे हे सचिव आहेत आणि कोषाध्यक्ष. त्यानंतर राजेश पोघे हे उपाध्यक्ष आहेत. सहसचिव विष्णू देबाजे जे LLB LLM आहेत, कुठं आहेत ते? अरे वा. आणि कोषाध्यक्ष आहेत राहुल भाऊ भुक्ता हे कोषाध्यक्ष आहेत. आणि सदस्यामध्ये अनिल साळवे, हात जोडा, गौतम साळवे, बालाजी कळंबे, शेषराव साळवे, समाधान संभाजी साळवे हे आहेत इकडे. इकडे काही मान्यवर आहेत. आणि समाधान संभाजी साळवे, समाधान भाऊ हे आज मला बसस्टँडवरून घेऊन आलेत. त्यानंतर आपलं कोणतं चांडस गावावरून,
पुढे रे जरा.
त्यानंतर योगेश लोणकर, कोणते आहेत,
ते आजार नाही तर सध्या.
रवी कळंबे आणि राजू कळंबे अशा पद्धतीने ही कार्यकारिणी या ठिकाणी गठन झालेली आहे. या कार्यकारिणीला माझ्या मंगलकामना आहेत की या कार्यकारिणीकडून लवकरात लवकर विहाराचं काम पूर्णत्वास जाऊन समाजाच्या अपेक्षा पूर्णत्वास जातील अशी मंगलकामना आहे. ठीक आहे, जय हिंद.